वाघ आला. पुढे येऊ दे दादा. अरे God. तर मित्रांनो, आज ज्यांनी मला हजारो लाखो नाही तर करोडो लोकांमध्ये पुन्हा एकदा आपलं स्थान निर्माण करण्यासाठी नवी उमेद, म्हणजे आपली I D hack झाली होती आणि ती I D चला चला घरी. I D आपल्याला ह्या व्यक्तीनं एवढं मोठं उपकार ह्या व्यक्तीचा आपल्यावरती आहेत.
चला
संतोष दादा माझा, जो मी इंस्टाग्रामला अनाऊन्स केलं की माझा बारका भाऊ, हे आताचं नातं नाही, आयुष्यभराचं रेशीम रूपात नातं तयार केलेलं मी तुम्हाला सांगतो.
चला चला.
शब्द नाहीत मला या दादाला बोलायला. आता चला घरी जाऊया आपण. संतोष दादा परत भेटू. आणि सगळ्यांना दादांनो आलात एवढ्या याच्यामधून वेळात वेळ, अमूल्य वेळ काढून माझ्यासाठी या ठिकाणी आवर्जून माझ्या दुःखात समाविष्ट होण्यासाठी माझी जी काय बीडवरून आलेली मंडळी तुम्ही पाहताय, माझ्या सख्यापेक्षा पण कमी नाहीत, त्यांच्यापेक्षाही सर्वश्रेष्ठ आहे. चला तर मग आपण घरी या राम, या चला. गाडी अशी घ्या तिथं दादा, मंदिरापुढे लावा. नाही नाही, इकडून लावली तरी गाडी ठीक आहे, गरीबाचं घर आहे, काय त्याला काय. पुढचे उचल रे ताई.
हो, इकडे ते
बस या
उठा.
संतोष दा या, अक्षय दादा ये
हो आहे सर, आहे.
हा.
या.
पाणी उडलं का बघ, चटई झालं का पाण्यात उडलंय का बघ त्या.
मित्रांनो, जे काय असतं ना, थेंबे थेंबे तळे साचे, आणि तळे साचे त्यातून एक विशिष्ट एक घोडा तयार होतो.
या, या. बसा. या म्हणजे ते.
त्यातून एक तळ तयार होतं आणि त्याचा कुठून तरी जाऊन एक भला मोठा समुद्र तयार होतो आणि समुद्र तयार होण्याकडे आपण मार्गस्थ होत होतो तोपर्यंत पावसाने घात केला, पाऊसच पडला नाही आणि ते तळ आटलं गेलं. असं काय माझ्यासोबत घडलं मित्रांनो. आतापर्यंत आपण अतिशय ग्रीपवरती, अतिशय रँकवरती, अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रवास करत असताना कोणाची तरी नजर लागली अचानक. म्हणतो ना आपण एखाद्या चांगल्या गोष्टीला, एखाद्या देखण्या वस्तूला ज्या पद्धतीने नजर लागते कोणाची तरी, तसं आपला वाटचाल, आपला प्रवास जो काय अतिशय चांगल्या पद्धतीचा चालू होता आणि अचानक का कुणास ठाऊक पण एक नजर म्हणतो केविलवाणी ती नजर लागली आपल्या इंस्टाग्राम I डीला. घर अगदी सुन्न झालं, घर अगदी शांत झालं, घरात जसं काय जणू कुणीतरी गेलंय असं वातावरण झालं. मित्रांनो, आपण एवढं शून्यातून साम्राज्य निर्माण करतो आणि साम्राज्य निर्माण करून जर का ते साम्राज्य ढासळत असेल तर आपल्या मनामध्ये आणि आपल्या हृदयाला काय ठेच पोहोचते हे नव्याने सांगायची गरज नाही. प्रवास चांगला चालू होता, कुणाची तरी नजर लागली, Instagram I D hack झाली, ना बायको जेवाना, ना मुलं जेवाना, ना मी जेवाना, रातो रात अगदी इतका बेकार अवतार माझा झाला. मी सेलिब्रिटी असूनही मला असं वाटायचं की मी एक सामान्य कोणीतरी व्यक्ती आहे. मला कोणी नमस्कार घातला संतोष दादा, मला कोणी बोललं साई सर नमस्कार, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि व्हिडिओ बघून अगदी डोळ्यातून पाणी येतं. त्यावेळेस मनामध्ये एक चाहूल वाटायची की आता कशाचा सेलिब्रिटी राहिलाय, सगळं संपलं, आता पुन्हा एकदा नवीन जोमाने उभा करायचं म्हणजे हे आपल्या बापाच्याने शक्य नव्हतं. आठ lakh followers, it is not joke. इथं दहा हजार के कमवायचं म्हणलं तरी वर्ष, दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष जातात. अक्षय दादा, महेश दादा, संतोष दादा. आणि असा काय मला धीर देणारा कुणी नव्हता. विक्रम दादा आला मला म्हणाला, साई सर काळजी करू नका. मी विक्रम दादा फोन केला, त्याला सुद्धा कळालं नाही नेमकं काय झालेलं का, कसं काय रडायला लागला का, मला सांगा माहिती मीच गावलो का चेष्टा कराय. मग दादा काय नाही म्हणलं, जी बातमी ती खरी आहे आणि तू एक काम कर, पटकन एक व्हिडिओ बनवून तो पोस्ट कर, व्हायरल कर. आणि पोस्ट केली. साईजी सरांचे आमचे पाहुणे रजिस्ट्रार करमाळा तालुक्याचे होतं, महाराष्ट्राचे रजिस्ट्रार, त्यांची I D hack झाली असेल, हा सॉरी हॅक झाली आहे. आणि जर का कुणाला काही त्याच्याबद्दल माहिती असेल तर ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट साधून त्यांना कृपया मदत करा. मला आले अनेक दिग्गजांचे फोन आले, सगळे म्हणाले सर काळजी करू नका, दोन दिवसात येईल, पाच दिवसात येईल, दहा दिवसात येईल, महिन्यात येईल. सगळ्यांनी धीर दिला. पण असा काय जो मसीहा माझ्यासाठी तयार झाला का कोणास ठाऊक, काहीतरी जुन्या कर्माचं मला बहुतेक मला त्या ठिकाणी फळ मिळायचं होतं दादा. आणि ते फळ मला माझ्या सक्का नाही पण सक्क्याहून फोकस करा त्यांच्यावर.
सख्याहून माझ्या काळजातला घड मला मिळाला. मला अनेक दिग्गजांचे रिस्टार लोकांचे संतोष दादा मला फोन आले, साई सर हताश होऊ नका, आम्ही तुम्ही तुमची I D recover करून देतो. पण मला काय माहिती देव फक्त ह्या गड्यातच दिसला होता. मी एक एक्स वाय झेड व्यक्ती, मी त्या व्यक्तीचं नाव घेत नाही, त्याला फोन मला त्याचा येत होता, तो म्हणला मला स्क्रीन शेअर करा, हे करा, ह्या करा, त्या करा. म्हणलं नको, मला हजार फोन आले, मला नकोच ते I D. कुणी अजून कुणी नव्या जोमाने उभा राहण शून्यात नाही, जे आता चालू आहे तेच आनंदात करायचं. पण मला माझा बारका पिले इकडे दादा तो, ह्यांनी सांगितलं पप्पा अशा आपण दहा आयडिया उभा करू, जर का आयडीच तयार करणारा खचला संपला तर काय कामाची ती सोय आहे, काय उपयोगाची ती आयडिया आहे. मग म्या त्या माझ्या बारक्या भावाला फोन केला, संतोष दादा असं असं झालं यार, म्हणलं काय करावं मला सुचना नाही. मला असेच अनेक रील स्टार लोकांचे फोन येतात, एक्स वाय झेड व्यक्ती तो फोन करतोय. संतोष दादा माझे चिडले, अहो दादा म्हणला तुम्हाला काय वेळ लागले का, आता आपल्याला फक्त प्रसंग आहे I D recover करणं, मग ती कोणी करू द्या, काय हरकत आहे तुम्हाला त्यांना फोन त्यांचा घ्यायला. नाही दादा मी घेऊ शकणार नाही, जो देव मला तुमच्यात दिसला तो अन्य लोकात दिसलेला नाही, ती फक्त काम तुम्हीच करायचंय. आणि मग माझ्यावरती ते चिडले, अहो दादा इथं फक्त आपल्याला एक काम करायचंय की I D कशी रिकवर करायची हे बघायचंय, का ह्यो फोन करतोय तो फोन करतोय हे महत्वाचं नाही, मला कळत नाही दादा, फक्त ते तुम्हीच करू शकतात. मला ह्यांच्यात माझा बाबा दिसला, जो बाबा ज्यांना आम्ही मानतो, अक्षय दादा, महेश दादा, आमचं सर्वस्व, आमचं देवस्थान कोटलिंगाचा अवतार यांच्यात. मग थोडा हात जरा दादा म्हणले थांबा होईल सगळं, मी एक शब्द देतो बारका भाऊ या नात्याने, मी काय जास्त दिवस इतरांसारखं सांगणार, पण दोन दिवसात I D जर का तुमची रिकवर करा ना तर माझ्या मी बापाचा हात नको. पाहिलं म्हणलं एवढा कॉन्फिडन्स, बरं झालं वा देव करो तुमची, जो शब्द तुमचा आहे तो पूर्ण हो. आणि मला असं कळालं की जो कोणी हॅक करणारा व्यक्ती होता त्याने I D show केली. मला कुरडळ येऊन फोन आला की सर I D show व्हायला लागली, बघा बघा पटकन जाऊन. मला म्हणलं लिंक पाठव. मी संतोषदादा फोन केला एका मिनिटात, संतोषदादा असा असा विषय झालाय, ती I D त्यांना लगेच ती लिंक टाकली. आता मला पाठ दिसलं काय काम करा तुम्ही, हाय अवस्थेत सगळं बंद करा, स्क्रीन शेअर करायची. माझा तर धावा चालू होता, चांग भलं बोला कुठली बाबाच्या नावानं, चांग भलं म्हणजे दादा आपलं देवस्थान. आणि विशेष म्हणजे ती I D त्यांना मी रिक म्हणजे स्क्रीन शेअर केली आणि स्क्रीन शेअर करतो तोच अगदी दहाव्या मिनिटाला I D त्यांनी रिकवर केली. एवढा टॅलेंट इंडियन हॅकर. पण दिली ती दिली, दिली ती दिली. आमचा आनंदाचा रोष, मी रडतोय संतोष दादाला मी बघतोय, संतोष दादाच्या डोळ्यात पाणी, माझ्या डोळ्यात पाणी, मला एक लहान भाऊ भेटला, मला एक लहान भाऊ भेटला असं म्हणतो. तोच पुन्हा आयडी शो केली की पुन्हा एकदा हॅक झाली. माझं रडणं थांबलं, मी शॉक. अरे संतोष दादा पुन्हा ते मला आता काय जे करताय ते थांबा, मला पहिली स्क्रीन शेअर करा. मग त्या वाघाने तो हॅकर एक पाऊल पुढे पळत होता, पण माझा वाघ त्याच्या दहा पावलं पुढे पळत होता. किती पळतोय तुला मी दाखवूनच देतो, किती पळ, पण ह्या फाकड्याशी पांगा घेतलाय म्हणला तो. एक तिसऱ्या मिनिटात पुन्हा त्याच्यात जबड्यातून आयडी वाघाने माघारी काढली. दादा म्हणलं उद्याची उद्या मला तू माझ्यापाशी पाहिजे, तू माझा बारका भाव आहे, मला माहित नाही. पण तो आनंदाचा भर होता, त्याला पण माहिती होतं सिच्युएशन. रात्र खूप झाली, वेळ खूप झाली, पण शब्द दिलता वाघानं, सर दादा काळजी करू नका, संतोष दादा म्हणतात ह्या देहाला, हा तुमच्याकडे येईल तेव्हाच थांबेल. आणि त्या शब्दाला शंभर टक्के मान देऊन आज माझा वाघ उभा राहा. आज माझा डहाण्या वाघ ज्याने मला लाखो करोडो लोकांपर्यंत पुन्हा उमेद निर्माण करून माणसात माणूस म्हणून स्थान दिलं, त्या वाघाचं मी माझ्या घोटीकरांच्या वतीने, करमाळा तालुका यांच्या सर्वांच्या वतीने व माझ्या युट्यूब फॅमिली जी लोक आत्ता बघतात त्यांच्या वतीने खूप खूप असं स्वागत करतोय. दादा मी या ठिकाणी आता विनंती करतो आमचे थोरले बंधू रामभाऊ यांना की त्यांनी त्यांचा सत्कार सन्मान करून त्यांना सन्मानित करायचं. आणा ते शाल श्रीफळ सगळं आणा, या अक्षय दादा माहित होता. आणि त्याचबरोबर आणि एवढी सगळी गोष्ट घडून सुद्धा एका मिनिटात I D सरांची हॅक झाली. अवघ्या दहाव्या मिनिटाला ही दोन वाघ माझ्या समोर आले. की वाघ संतोष दादा, अगदी तुम्हाला जी आपल्या व्हिडिओ मध्ये म्हणलं होतं ना की वाघ आहेत दोन, एका मिनिटात आली. सर खचू नका, रडू नका, तुम्ही जर रडला तर संपूर्ण महाराष्ट्र रडेल आणि महाराष्ट्र कोणाकडे बघेल. तर वाघाने मला जी धीर दिला, महेशने सांगितलं की तर डहाण्या वाघ आहेच आहे, या वाघाची बरोबरी कोणाला यायची. तर फक्त आता आपल्याकडे दादा आलाय, या दादाचं सन्मान करणं हे आपलं काम आहे. मोठ्या भावाकडे आलाय आणि दहा माणसात नाही करोडो माणसात उभा केले, म्हणून मी सगळ्यांच्या वतीने मी आमचे बंधू रामभाऊ यांना विनंती करतो की आपण यांना सन्मानित करायचे. हा ना, शाल श्रीफळ नारळ आणलंय का? वाघ तो वाघच असतो बर का. मला एवढं सांगायचं ते हॅकरला, जंगलाचा राजा जरी सिंह असला, जंगलाचा राजा जरी सिंह असला, दरारा फक्त वाघाचाच असतो. आणि हा वाघ माझ्यासाठी हिता आलाय, ह्याचाच दरारा आहे. किती पळ आणि किती काय कर, किती आयडी हॅक कर, जोपर्यंत संतोष दादा आहे तोपर्यंत आम्ही महाराष्ट्रातील लोक अजिबात भेट नाही. लावा ताकद.
हॅकरने किती पुढं पळू द्या, त्याला हॅकरला बी कळून चुकला असेल, आईला इथं आपला बाप आहे, इथं ज्या डोकं लावायची गरज नाही. कारण हॅकर अरे तू रशियाचा, चीनचा, जपानचा असला तरी आमचा महाराष्ट्र, आमचा देश ताकद नाही वाकड्या नजरेने कोणाची बघण्याची आमच्या महाराष्ट्राकडे, आमच्या देशाकडे. नाही ना शाल द्या की, शाल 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 पांघरा, अक्षय दादा शाल पांघरा. तर मंडळी बास बास फार बास, हा आनंदाचा जल्लोष तुम्ही बघितलाय मंडळी.
बस करे. ए बस कर, इकडं आमच्या अंगात यायला लागलं.
ज्या व्यक्तीमुळे पुन्हा एकदा हा महाराष्ट्राचा स्टार, तुमचा सगळ्यांचा आवडता सायाजी सर तुमच्या पर्यंत आलाय, तुमच्या पर्यंत पोहोचलाय. संतोष दा या, अक्षय दादा या. त्यांना दाखवा एकदा हा चेहरा. एक वाक्य, एक एक डायलॉग आहे, संग्राम हा चेहरा ध्यानात ठेव, तसं हॅकर हा चेहरा ध्यानात ठेव, हा चेहरा बघ, तू जरी किती जरी हॅक खेळा, हा चेहरा तुला झोप लागू द्यायचा नाही, तुझी झोप उडवल्याशिवाय ठेवणार नाही. संतोष दादा बाबा बस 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 सगळं खाली बस बस ए, बस
ओढ बाय.
ए इकडे येतो दादा, बस.
बस बस. सांग भले बोला. हे आमचं ग्रामदैवत संतोष दादा, आणि या देवाची एवढी महिमा आहे. अक्षय दादा त्यांना विचारा म्हणजे होय आमचे बंधू, हा देव आमचं सण असू द्या, म्हणजे त्या देवाची यात्रा ज्यावेळेस असते त्यावेळेस सण असू द्या, कितीही महत्वाचं काम असू द्या, आम्ही ह्या देवाच्या तात्या चिकलठाण हे मेन स्थान अक्षय माहिती बाबा, आणि ते आमच्या गावकोटीमध्ये यांनी म्हणजे स्थान निर्मित केलंय. आमचं आराध्य दैवत, आमचं सर्वस्व, आमचं म्हणजे जे काय आहे ते वर्चस्व ह्यात हिथं आल्यात ते हिथंच स्थायिक झालं. आणि ज्यावेळेस आपलं जे काम झालं होतं आईचं, त्यावेळेस तुम्ही तर देव म्हणून माझ्यासोबत होतच होता, परंतु मी व्हिडिओ कॉल इथूनच केला. आयडी अशी तर तुम्ही म्हणले आता बघा येईल, आयडी अशी फिरत होती, माझ्या डोळ्यात पाणी होतं, दुधाची धार चालू होती, माझी नजर बाबांवरती होती. आयडी अशी हातात पुरो, मी अशी आयडी धरली होती. म्हणलं बाबा आजपर्यंत म्हणलं मी तुम्हाला मानलंय, मी एवढ्या मोठ्या संकटात आहे, तिकडून तर तुम्ही ढाल बनून होताच होता, परंतु दहा मिनिटात आयडी जर शो झाली नाही तर मी तुम्हाला आजपासून मानणार नाही. आणि जोराने गजर दिला, बोल नाथाच्या घोड्याचे भले, असा गजर दिला. एका दणक्यात आयडी शो झाली, आयडी झाली. और मोठे रडायला लागलो मी. आयडी म्हणलो लगेच तुम्हाला व्हिडिओ कॉल, तुम्ही मला रडू नका दादा, रडू नका, आनंदाचा भर आहे, रडू नका, रडू नका. म्हणजे जो व्यक्ती यांच्या रूपात हा उभा राहिला तितक्याच ताकदीने हे सुद्धा उभा राहिले आणि तेवढ्याच जोमाने दुःखात आणि सुखात हे वाघ सुद्धा उभा राहिले. संपूर्ण इंस्टाचं फॅन फॉलोइंग आपली जी काय लाखो करोडो मंडळी तिथं उभा राहिलीच राहिली. पण मंडळी काय असतो ना, ज्याला दैवी दिन, ज्याला वरून आलंच नाही त्याला मरण म्हणतो. वरून आलंच नाही तर तो मामाच्या श्राप काय करणार हो?
काय करू शकत नाही.
काय करणार आहे श्राप? किंवा कावळा एक म्हणतो की गाय कधी मरल मी हिला कधी खाईल. अरे वरून आलंच नाही तिथं ते कधी मरणार आहे? तसं वरून आपलं काम कामाला आलं, प्रमाणे कष्ट कामाला आलं आणि त्याप्रमाणे कष्टाची पावती त्याने दिली. आणि ह्यांनी सुंदर वाक्य या त्या त्या दिवशी वापरलं, सर आयुष्याच्या चित्रपटाचा खरा दिग्दर्शक तो आहे आणि त्या दिग्दर्शकाने अवघड काम तुमच्यावर दिलंय, ते तुम्ही पेलू शकता का नाही हे बघण्यासाठी जर काही केलं असेल तर मग ते यांच्या रूपातून आलं, सगळं पुन्हा एकदा मिळालं आणि पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या थाटानं आणि नव्या उमेदे उमेदीनं हा साई सर तुमच्या समोर उभा राहिला, केवळ ह्या व्यक्तीमुळं आणि माझ्या बाबामुळं आणि या संपूर्ण माझ्या फॅन फॉलोविंग मंडळीमुळं. तर असंच प्रेम करा, असंच आमच्यावर भरघोस भरभरून प्रेम द्या. आणि ह्या व्यक्तीसाठी स्पेशल ज्यांनी मला माणसात हजारो लोकात उभा केलं, करोडो लोकात उभा केलं, याच्यासाठी आवर्जून एक कमेंट झाली पाहिजे बरं का. काय करताय ना कमेंट करा, कारण दिशादर्शक असावा परंतु आयुष्याची कलाटणी फिरवून देणारा दिशादर्शक असावा, जो की खड्ड्यात घालणारा असावा. पुन्हा एकदा खरंच तुम्ही आलात, खूप खूप धन्यवाद घोटीकरांच्या वतीने, आमच्या जेवकरांच्या वतीने आणि करमाळकरांच्या वतीने धन्यवाद. तुमचं खरंच खूप स्वागत आहे अक्षय कुठे आणि ह्या सगळ्या टीमचं, ही सगळी टीम घ्या, त्यांची फॅमिली मेंबर, मित्रमंडळी मला भेटायला दणक्यात शब्दाला मान देऊन आली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा या सर्वांचं, संतोष दादाचं, अक्षय दादाचं, महेश दादांचं, या सर्व बीडकरांचं आणि माझ्या या मोठ्या बंधूचं रामभाऊचं आणि घोटीकरांच्या वतीने सर्व तमाम यूट्यूबवरील फॅमिली मंडळीचं पुन्हा एकदा हार्दिक आभार. आणि हो, चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट आणि लाईक करा विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.